स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, पाचुळकर फर्निचर्स मॉल.
केंद्र सरकारच्या वतीनं कामगारविरोधी धोरण अवलंबिले जात असल्याच्या निषेधार्थ देशातील सुमारे वीस ते बावीस कामगार संघटनांनी पूर्ण देशभर आंदोलन सुरू केले आहे. याचा टप्पा म्हणून काल kolhapur जिल्ह्यातील सुमारे तेरा कामगार संघटनांनी या आंदोलनामध्ये भाग घेतला होता. हजारोच्या संख्येने कामगार रस्त्यावर उतरले होते आणि कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी ने निवेदन काल दिलं होतं. त्याचबरोबर आज कामगार संघटनेच्या प्रतिनिधींनी व कामगार संघटनाच्या कार्यकर्त्यांनी कलेक्टर ऑफिससमोर आज ठिय्या आंदोलन केलं आहे. याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेऊया कॉम्रेड दिलीप पवार यांच्याकडून.
संप आणि बंदमधला फरक पहिल्यांदा लक्षात ठेवायला पाहिजे. दगड मारून बंद केलं जातं, पण संप स्वतःहून पुकारायला लागतं आणि आपला पगार बुडवून तो रस्त्यावर यावं लागतं. हा संप असतो आणि हा संप देश पातळीवर चालू आहे. देश पातळीवर कालच्या ह्याच्या माझ्या समजुतीप्रमाणे मला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे बावीस कोटी लोक रस्त्यावर होते. मागण्या आमच्या आहे की देश खाजगीकरण करायला लागलेत, त्याला आमचा विरोध आहे. देश लोकांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामगारांचे कायदे करायला लागलेत, त्याला आमचा विरोध आहे. खाजगीकरणाला विरोध आहे आमचा. आणि दुसरी गोष्ट आहे की धान्य द्यायला आले, रॉकेल गेलं, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला आवाज उचलायचा आणि देशामध्ये जर कोण काय घडवत असेल तर कामगार घडवतं, म्हणून त्या कामगारांनी रस्त्यावर येऊन आपली मागणी करावी.
या मोर्चाच्या संदर्भात अधिक माहिती देतील कॉम्रेड अतुल दिघे सर.
आज kolhapur जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस, त्याचप्रमाणे बांधकाम कामगार, आशा वर्कर्स, शेतमजूर, पोषण आहार महिला अशा असंख्य कष्टकऱ्यांनी ह्या ठिकाणी प्रचंड मोर्चा काढून कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये धरणं धरलेलं आहे. या सरकारच्या धोरणांमुळे सर्वसामान्य माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलेलं आहे. हे सरकार खाली खेचण्याचा एक प्रकारे इशारा देण्यासाठी या ठिकाणी या कष्टकऱ्यांनी आज जोरदार हल्लाबोल सुरू केलेला आहे. सरकारनं आपली धोरणं बदलली नाहीत तर सरकार हे पाडायचं याचा निश्चित निर्धार या महिलांनी केलेला आहे, त्याचप्रमाणे कामगारांनी केलेला आहे. आणि इथून पुढचं सरकारसुद्धा जर कामगार विरोधी धोरणं तसेच पुढं राबवायला लागलं तर तेही सरकार खाली खेचल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. दोन दिवसाचा जो देशव्यापी संप कामगार कष्टकऱ्यांचा आहे त्याच्यात आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी सरकारला एक इशारा देण्यासाठी की आम्ही तुम्हाला खाली खेचणार आहे आणि भांडवलदारांचं राज्य चालणार नाही, गरिबांच्या हिताची धोरणच या देशामध्ये चालू शकतील असं सांगण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांनी मोर्चा काढलेला आहे.
Cameraman Narendra Desai sir, Sandeep Bidkar, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.